हॅलो गाईस, आता मी कशी दिसते?
हा, तू सुंदर दिसते. आणि आज आमचा आहे लास्टचा दिवस आणि आज आम्ही थोडंसं फिरणार आहे. त्याच्यानंतर आम्ही जाणार आहेत गडावर. कोणत्या गडावर जाणार आहेत ते तुम्हाला आम्ही नक्कीच सांगणार आहे, तुम्हाला कळणारच आहे कोणत्या.
ना, आम्ही तुम्हाला पायऱ्या पण दाखवू.
हो, दीदी पायऱ्या पण दाखवेल. सो कंटिन्यू राहा. Bye bye, stay tuned.
आता चालू केला, आता बोला.
हॅलो गाईज, आता आम्ही चाललेले आहेत रायगड या गडावर आणि आता तिकडे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवते आणि बाहेरचा
अजून पाणी नाही चालू आहे.
गाईज, हे आमचे सर्व मेंबर इकडे बसलेले आहेत.
हॅलो.
रायगड किल्ला. गाईज, ते बघा, रोपवेवर जायला, सॉरी, रायगडवर जायला रोपवे. जस्ट आम्ही रायगडला पोहोचलेलो आहे आणि मी तुम्हाला दाखवते रोपवे. हे बघा रोपवे किती उंच. मी तुम्हाला आता झूम करून दाखवते. हे.
गाईस, आम्ही आता रोपवेमध्ये बसलेलो आहे रायगडला आणि तुम्ही बघू शकता मागचा नजारा.
1109 नवीन.
आम्ही रोपवेने रायगड गडावर चढलेलो आहे आणि खूप खूप दमलेलो आहे. तुम्ही बघा, मी दाखवते तुम्हाला बॅक कॅमेराने. ही रूम आहे एक, बघू शकता एक रूम केवढी मोठी आहे. आणि इकडचा क्लायमेट बघा. गाईड, आम्ही रायगड किल्ल्यावर रोपने आलेलो आहेत, पण एवढीच चालायला आमची हवा टाईट. बघू शकता एक एक रूम एक घरापेक्षा मोठा आहे. गाईस बघा किती धुक्का आहे रायगड.
हे खांब आहे ना खांब, 32 फुटाचा खांब होता सागाचा.
म्हणजे हा देवाज्ञांनी हे केला असा प्राण सोडला त्यांनी तिकडे. आणि रूम पण त्यांची हीच होती.
ही महाराजांची रूम आहे गाईस.
आणि ते
मध्ये बघा ना, हे आहेत ना, हे कॉलम आहेत, सागाचे कॉलम होते 32 फुटाचे,
आणि इकडे काय केलं त्याने?
आणि ते हे नाही कुतुब केला टायमात दुसरे डोंगरातून इकडं तोफेंचा वार केला असा, त्यांना सापडत नाही, म्हणजे येत नव्हतं ना, याच रस्ता नव्हता.
हाईट 32 फूट होती.
बोला, किती दिवस पेटत होता?
18 दिवस, रात्रंदिवस, रात्र आणि दिवस.
तेव्हा तिकडे पण काय काय काय
तिकडे मंत्रिमंडळ होता हा, हे मंत्रिमंडळांसाठी,
त्यांच्या रूम होत्या, त्या रूम वगैरे होत्या
गाईस बघा,
हे मंत्र्यांसाठी होतं, प्रत्येकाला सेपरेट रूम.
त्या.
मंत्री रूम.
ना, हे काय यांच्यासाठी हे होते, घर होतं.
गाईस तुम्ही क्लायमेट बघू शकता रायगड. गाईस हा खलबत खाना आहे. गाईस हे बघा महाराजांचा राज्याभिषेक झालेला स्थान.
तो कोणता मंदिर आहे?
हा, जगदीश्वराचं मंदिर.
कोणाचा?
जगदीश्वराचं मंदिर, जगदीश्वराचं.
गाईस, हे जगदीश्वराचं मंदिर आहे आणि ते महाराज दर्शनाला यायचे रोज.
सांगितलं की तुला.
शिव मंदिर आहे.
त्याला आकार मुसलमानचा काय दिलाय का? मुसलमान कोण तोडायला नाही पाहिजे म्हणून. नाही तोडायला नाही म्हणून काय?
ते माझ्याकडे.
ते.